नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. साधु साधु साधु. Buddha BroadCast YouTube चॅनलच्या सर्व श्रद्धासंपन्न श्रोतावर्ग, आपलास पुन्हा एकदा Buddha BroadCast यूट्यूब चॅनलच्या या प्रवासात मी स्वागत करीत आहे. मी आपला कल्याण मित्र भदंत मैत्रीय घोष आयुपाल महास्थवीर. Buddha BroadCast यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून यापूर्वीही आपण अनेक एपिसोड आणि त्या एपिसोडच्या माध्यमातून बौद्ध तत्त्वज्ञानावरती चर्चा केली. तथागतांचं शील, तथागतांची पारमिता, तथागताचा अष्टांग मार्ग अशा अनेक विषयावरती चर्चा करीत आज विशेष रूपाने आपण तथागताच्या बुद्धभूमीला विश्वभरातील बौद्धांनी भारत एक बुद्धभूमी, समग्र विश्वभराची बुद्धभूमी म्हणून कसा स्वीकार केला आणि या समग्र भारताच्या भूमीमध्ये बुद्ध तथागताच्या असण्याच्या, बुद्ध तथागताच्या श्रेष्ठ धम्मशासनाच्या अनेक शिल्पकला, चैत्य, स्तूप, बुद्धलेणी, अवशेष, बुद्धमूर्ती अशा अनेक प्राचीन भारतातील बुद्ध असण्याच्या दाव्यांनी या विश्वभराच्या भूमीवरती स्थापित असलेले हे बुद्धाचं वचन की भारत एक विश्वभरासाठी बुद्धभूमी आहे. भारताच्या काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत समग्र भारतवर्षात आपण जेव्हा ऐतिहासिक प्रवासाला समजून घेण्याचा प्रयत्न करतो, प्राचीन जम्बूद्वीपाचा मुख्य वारसा काय आहे याचा ज्यावेळेला आपण अभ्यास करतो, त्यातून आपल्याला एक गोष्ट मात्र प्रांजळ आणि स्पष्टपणे दिसून येते की प्राचीन जम्बूद्वीपाच्या या प्रवासात बुद्ध वचनाचा प्रभाव मोठ्या प्रमाणावर होता.
किंबहुना बुद्धाच्या प्रभावापेक्षा दुसरा कोणताच प्रभाव लोकांनी स्वीकारला नव्हता. आणि म्हणून बुद्ध हयातीत असताना बुद्धाच्या बुद्धत्वाच्या प्रचाराच्या प्रवासात आणि बुद्ध तथागतांच्या महापरिनिब्बाना उपरांत बुद्धाच्या प्रती आपली श्रद्धा, विश्वास, अगाध प्रेम, आपुलकी आणि बुद्धच केवळ मनुष्याच्या समग्र दुःखमुक्तीचा मार्ग मनुष्याला देऊ शकतात या विश्वासाने समग्र बुद्ध तत्वज्ञानावरती त्या त्या काळातील बुद्ध अनुयायी वर्गांनी अमाप, अखंड, निरंतर प्रेम आपल्याला दिसून येते. आता त्याच भागाला घेऊन, त्याच सूत्राला पुढे घेऊन आपण ज्यावेळेला असं म्हणतो, दावा करतो की समग्र विश्वभरासाठी भारत देश ही भारताची भूमी एक बुद्ध भूमी आहे. आता एवढा मोठा दावा करताना तुमच्याकडे, माझ्याकडे बौद्ध तत्वज्ञानाचे अभ्यासक म्हणून, संशोधक म्हणून, स्कॉलर म्हणून, एक संशोधकाच्या दृष्टीतून उत्पन्न झालेल्या याच एका वाक्याला पूर्णत्व देणारे काय तुमच्याकडे पुरावे आहेत? जेव्हा असं कोणी आपल्याला विचारेल तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर देताना आपल्या अभ्यासातून, संशोधनातून आपल्याला जे मिळालं आहे, अनेक विद्वान पांडित्यपूर्ण बुद्ध तत्वज्ञानाचा अभ्यास करून लिहितात की या भारताच्या समग्र भूमीत जिथे कुठे तुम्ही खुदाई कराल, खोदकाम कराल, तिथे तुम्हाला बुद्धाच्या अवशेषाशिवाय काहीच भेटत नाही. आणि हे तेवढं सत्य आहे. ब्रिटिशांच्या काळापासून ते आतापर्यंत भारतीय पुरातत्व विभाग प्राचीन इतिहासाचे संसाधने, प्राचीन इतिहासात मिळालेले बौद्ध तत्वज्ञानाचे अवशेष चैत्य रूपाने, शिलालेख रूपाने, लिपीच्या रूपाने आपण प्रत्यक्षपणे त्याला आजही पाहत आहोत. जेव्हा समग्र भारताच्या बाहेरचा वर्ग की जो बुद्धाला जाणणारा आहे, मानणारा आहे, शेकडो हजारो वर्षापासून त्या त्या देशात बौद्ध तत्वज्ञानाची चर्चा तिथे होत आहे.
काही देशांनी बुद्ध तत्वज्ञानाला आपला राष्ट्रधर्म म्हणून स्वीकारला आहे. जेव्हा अशा समग्र देशभरातल्या लोकांचे अनुभव आपण भारतीय भिक्खू म्हणून, अभ्यासक म्हणून, उपासक म्हणून, बुद्ध अनुयायी म्हणून आज ज्यावेळेला संग्रहित करतो, तेव्हा श्रीलंकेचा माणूस काय म्हणतो, म्यानमारचा माणूस काय म्हणतो, थायलंडचा माणूस काय म्हणतो, कंबोडियाचा माणूस काय म्हणतो, जेव्हा चीन, जपान, तिबेटचा माणूस जेव्हा इथे भारताला भेट देतो तेव्हा त्या समग्र जगभरातल्या लोकांना इथे सर्वात प्राचीन काय आहे की जे दोन वर्षभरापूर्वीच आहे, सर्वात जुनं, सर्वात प्राचीन आणि सर्वात अस्सल ज्याला आपण म्हणतो, ती त्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचा कोणताही खोडसाळपणा केलेला नाही, नव्याने काही निर्माण करून त्याच्यात टाकलेलं नाही, जे जसं आहे तसंच आहे. त्याचा रंग, त्याचं रूप, त्याचा पूर्ण ओरा ज्याला आपण म्हणतो की ज्या पद्धतीत आहे तसंच आहे. आणि ते शिलालेखात आहे, ते दगडात आहे, ते लेण्यांच्या रूपात आहे, त्या लेण्यांमध्ये लिहिलेल्या लिपीच्या रूपात आहे, त्या लेण्यांमध्ये एकाच दगडात कोरलेल्या पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस फुटाच्या बुद्ध रूपात आहे आणि ते आजही जशास तसे उभे आहे. भारताच्या कोणत्याही तुम्ही उत्तरेला जा, दक्षिणेला जा, पश्चिमेला जा, कोणत्याही दिशेला जा, त्या प्रत्येक दिशेमध्ये कोणत्या ना कोणत्या तरी स्वरूपातील बुद्ध लेण्यांच्या रूपाने प्राचीन दोन हजार वर्षापूर्वीचं बौद्धकालीन बांधकाम आपल्याला दिसेल आणि ते केवळ दगडामध्ये आहे. आजही दगडाचं आयुष्य मोजता येतं आणि आज जेव्हा दगडाचं आयुष्य मोजल्या जाते त्यावेळेला बुद्ध लेण्यांचा दगड हा दोन हजार वर्षापूर्वीचा, एकवीसशे वर्षापूर्वीचा, बावीसशे वर्षापूर्वीचा, म्हणजे याचाच अर्थ की या मातीमध्ये, या मातीच्या आतमध्ये आणि या मातीच्या वर उघड्या डोळ्याने दिसणारं आणि या भूगर्भात समाविष्ट असलेलं बुद्ध तत्वज्ञान अवशेष आणि चिन्ह रूपाने आपल्या अस्तित्वाची जाणीव समग्र लोकांना करून देते. पण जेव्हा समग्र जगातले लोक भारतामध्ये येतात आणि भारतभूमीला भेट देतात तेव्हा त्यांना प्राचीन पुरातत्व या श्रेष्ठ प्रवासामध्ये अत्यंतिक जुने काय आहे तर त्यांचा एकच शब्द निघतो, बुद्धा केव्स, बुद्ध गुफा, बुद्ध लेणी.
आणि त्याच्यामध्ये समाविष्ट असलेलं समग्र प्राचीन बुद्ध तत्वज्ञान. आणि बाहेर देशात निघून जाताना त्यांच्याकडे तो अनमोल ठेवा घेऊन जातात आणि त्यांच्या देशात गेल्यानंतर त्या लोकांचा दृढ समज तयार झाला, ज्याला आपण म्हणतो की त्यांचं सामंजस्य तयार झालं की भारतामध्ये सर्वात प्राचीन काय असेल तर ते केवळ बुद्ध तथागतांची परंपरा, धम्म आणि विचारधारा. बुद्ध विचारधारा स्वीकारणारा, मानणारा आजच्या घडीला वर्ग कमी असेल, कदाचित तो नसेलही. काही भागात आजही बुद्धं शरणं गच्छामी म्हणणारा वर्ग आपल्याला दिसून येत नाही, पण त्या भागात बुद्ध लेण्यांचा अवशेषांचा संग्रह आपल्याला दिसून येतो. म्हणजे याचाच अर्थ प्राचीन काळात कधीतरी त्या लेण्यांच्या आसपास परिसरामध्ये बुद्ध अनुयायी राहत होता. बुद्धाला मानणारा, बुद्ध तत्वज्ञानाला जाणणारा, अपार श्रद्धा ठेवणारा आणि मी बुद्धाचा अनुयायी आहे असं म्हणून जीवन व्यतीत करणारा एक मोठा वर्ग त्या परिसराच्या आसपास असणाराच दाखला त्या लेण्यांच्या रूपाने आपल्याला मिळतो. याच एका गोष्टीला घेऊन समग्र विश्वभरातला बौद्ध, जपानचा बौद्ध, थायलंडचा बौद्ध, चीनचा बौद्ध, म्यानमारचा बौद्ध ज्या वेळेला भारतामध्ये येतात, आपल्या देशामध्ये हजारो वर्षापासून ज्या बुद्धाची आम्ही पूजा करतो, ज्या बुद्धाला प्रणाम करतो, ज्या बुद्ध तथागतांना माझा आचार्य असे मी मानतो, त्या बुद्धाचा प्रारंभ मात्र या भारताच्या प्राचीन जंबूद्वीप भूमीत झाला. आणि म्हणून या प्राचीन जंबूद्वीप भूमीला प्रणाम करण्यासाठी सारं विश्व भारतामध्ये येते. या भूमीला स्पर्श करून याच भूमीला साधुवाद देतात, thank you म्हणतात की या भूमीने या समग्र निसर्गाला बुद्ध दिला, बुद्धाचे बुद्धत्व दिले, बुद्धाचे महापरिनिर्वाण दिले. चौऱ्याऐंशी हजार सूत्रवचनाचा संग्रह याच मातीमध्ये बुद्धाने दिला.
वयाच्या ऐंशीव्या वर्षापर्यंत स्वयं बुद्ध एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी चालत जातात आणि सूत्रवचनाचा उपदेश देतात. ते शब्द इथेच आहेत, ते बुद्धाचे वचन इथेच आहे, त्या बुद्धांच्या गाथा इथेच आहेत. त्या बुद्धाचा संयम, शांती, सत्य, मैत्री, करुणा, अधिष्ठान, पारमिता आणि अंततः मनुष्याच्या दुःखमुक्तीचा दिव्य संदेश बुद्धांनी याच मातीत प्रकाशित केला. ते लोक इथे आल्यानंतर त्याचा त्यांना भास होतो, अभ्यास होतो, अनुभव येतो. आपल्या देशात तर ते चालत चालत तथागताचं तत्वज्ञान आलं, परंतु या देशात तर खुद्द बुद्धच आले. तथागतानीच प्रत्यक्ष रूपाने आपल्या सहवासात या मातीत आपले शब्द, सहवास, आचरण, उद्घोष आणि अनुभव देऊन या मातीला पुनीत केले. आणि म्हणून भारतभूमीचे आमच्या देशावरती शेकडो शेकडो वर्षाचे ऋण आहेत. असं म्हणून भारतभूमीची माती समग्र विश्वभरातले बौद्ध आणि बुद्ध विचाराचा स्वीकार करणारा बुद्ध अनुयायी तो मानतो. म्हणजे याचाच अर्थ समग्र जगभरातल्या लोकांची दृष्टी भारताकडे पाहताना पहिल्यांदा कोण आठवतं, जाणवतं, तर या भारतातला बुद्ध, या भारताची बुद्धभूमीची महिमा, या भारताने या समग्र जगाला दिलेला बुद्धाचा प्रभाव. आणि म्हणून युरोपियन कंट्रीज ज्याला आपण म्हणतो, पाश्चिमात्य देश, ते उर्वरित सारा जगाचा प्रवास आजही बुद्धाने प्रभावित होत आहे. धर्म कोणताही असो, मी ख्रिश्चन आहे, मी हिंदू आहे, मी मुस्लिम आहे, मी जैन आहे, मी बौद्ध आहे, मी अबौद्ध आहे, कोणत्याही जाती धर्माचा माणूस असू द्या, त्याचा एक ठाम विश्वास झाला आहे की बुद्धाने जे दिलं आहे ते मनुष्याच्या दुःखमुक्तीचं एक प्राचीन सत्य आहे. आणि ते प्राचीन सत्य आजही आपल्याला विविध या मातीच्या आतमध्ये आणि मातीच्या वर असलेल्या बुद्ध असण्याच्या पुराव्याने या निसर्गात भारत देशाची ही भूमी केवळ बुद्ध भूमी म्हणून निक्षून या जगाला सांगत सुटते. आपल्यासारखे ज्यावेळेला अनंत अभ्यासक लोक येतात, पाहतात, जाणतात, शिलालेखाचा, लिपीचा, प्रवासाचा, दगडाचा, दगडाच्या रंगाचा आणि भूगर्भात आणि भूगर्भाच्या वर असलेल्या सर्व बौद्ध तत्वज्ञानाचा अभ्यास करतात, तेव्हा त्यांचं ठाम मत तयार होते की होय, भारत देश आजही, कालही आणि हजारो वर्षासाठी भविष्यात ही समग्र विश्वभरासाठी भारताची भूमी एक बुद्धभूमी म्हणून जग स्वीकारेल. आणि म्हणजे भारतामध्ये आपण सर्वच जण बुद्धाच्या समग्र तत्वज्ञानाकडे पाहताना ते काल परवाचं तत्वज्ञान आहे असे न म्हणता, असे न मानता या प्राचीन तत्वज्ञानाची महिमा प्राचीन काळापासून जशी सुरू झाली ती अखंडपणे आजही काम करत आहे. काळ निघून जाईल, स्थित्यांतर येतील, बदल होत राहतील, मानणारा वर्ग मिळेल आणि तो कधी कधी मानणारा वर्गाची संख्या कमी होईल, पण या मातीतलं बुद्ध तत्वज्ञान दोन हजार पाचशे अडुसष्ट वर्षापूर्वी तसेच होते, आजही ते तसेच आहे आणि पुढच्या हजारो कल्प वर्षासाठी हे बुद्ध तत्वज्ञान असेच राहणार आहे. आणि म्हणून भारताची भूमी ही जगाला संदेश देणारी बुद्धाची भूमी आहे, ती केवळ बुद्धाची भूमी आहे. या प्राचीन बुद्धभूमीचा सहवास देणारे सारे दाखले आजही शिलालेखाच्या, चैत्याच्या आणि बुद्ध गुफेच्या रूपाने मातीच्या आत आणि मातीच्या वर आम्हाला प्रेरणा देतात. मी गेल्या अनेक हजारो वर्षापासून मी असाच उभा आहे असं सांगून या मातीचा आणि त्या शिलालेखाचा सहवास दोन हजार वर्षापूर्वीचा, एकवीसशे वर्षापूर्वीचा किंवा बावीसशे वर्षापूर्वीचा आहे अशा प्रकारचा दाखला देऊन या मातीला, या भारतभूमीला ही केवळ बुद्धाची भूमी आहे अशा प्रकारचा दाखला देऊन द्विगुणित करतात. प्रिय सज्जन हो, याच एका गोष्टीला घेऊन भविष्यामध्ये ज्या ज्या लोकांना जे जे अनुभव संग्रहित करता आले, तुम्ही जिथे कुठे आहात, कोणी मध्य प्रदेशमध्ये आहे, कोणी पंजाबमध्ये आहे, कोणी क- कर्नाटकमध्ये आहे, कोणी केरळमध्ये आहे, कोणी महाराष्ट्रात आहे, जिथे कुठे तुम्हाला केव्ज दिसली, तुम्ही पाहिली आणि त्या केव्जमधून बुद्धाच्या अवशेषाचा संकेत तुम्हाला मिळाला, अशा अनेक लोकांना आपण Buddha BroadCast यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एकत्र आणणार. तुम्ही कुठल्या अवशेषाला भेट दिली, त्या अवशेषाचा आयुर्मान किती आहे, भारताच्या कोणत्या दिशेला आहे, कोणत्या राज्यात आहे, त्या दगडाचा रंग कसा आहे, त्या दगडाचा आकार कसा आहे, किती मोठ्या केव्ज आहेत, किती नंबरच्या केव्ज आहेत, एक ते दहा, एक ते पंधरा, एक ते वीस, कशा, अशा अनेक प्रकारच्या विषयावरती चर्चा करून पुढचे काही महिने, काही वर्ष संशोधनात्मक अनेक विद्वानांना एकत्र करून भारत एक विश्वभरासाठी बुद्धभूमी कशी आहे, भारताच्या चारही दिशा आणि भारताच्या भूगर्भात आणि या भूमीच्या भूमीवर स्थापित असलेला प्राचीन जंबूद्वीपाचा बुद्ध आजही मोठ्या पुराव्याने, अधिष्ठानाने त्याची सत्यता या जगाला सांगत आहे. आणि बुद्धाचं आयुष्य आज नाही, काल नाही, परवा नाही, शंभर वर्ष नाही, हजारो वर्षाची परंपरा घेत बुद्धं शरणं गच्छामी, धम्मं शरणं गच्छामी, संघं शरणं गच्छामी म्हणून आजही ही सारी पुरावे या मातीच्या प्राचीन बुद्ध सहवासाची तुम्हाला आणि मला आठवण करून देत आहेत, प्रेरणा देत आहेत, चेतना देत आहेत. या साऱ्या प्रेरणा घेऊन सारे अभ्यासक चर्चेसाठी आपल्यासोबत एकत्र येतील आणि वेगवेगळ्या बुद्ध भूमीला सिद्ध करणाऱ्या वर्तमान प्राप्त परिस्थितीमध्ये आपल्याला अनुभव आलेल्या बुद्ध अवशेषावरती आपण चर्चा करूया. प्राचीन बुद्ध पुराव्यावरती आपण चर्चा करूया. भारताने संग्रहित केलेल्या त्या पुराव्यावरती, नष्ट होत चाललेल्या पुराव्यावरती आणि काही ठिकाणी त्याचं विद्रुपीकरण केलं, पण सत्य कधी लपत नाही, सत्य कधी हरत नाही, सत्य कधी पराजित होत नाही. आणि म्हणून हे बुद्ध नावाचं सत्य लपून ठेवलं, विक्षिप्त विचाराने त्याला वेगळा आकार दिला, वेगळा रंग दिला, वेगळा रूप दिला, परंतु त्या दगडाच्या, त्या पाषाणाच्या पाठीमागे दडलेला बुद्ध, लपवलेला बुद्ध, सत्यपणातला बुद्ध या माध्यमातून आपण पुढे आणूया आणि या मातीतला बुद्ध या मातीला पुन्हा एकदा देऊया. आणि ही माती केवळ बुद्धाची बुद्धभूमी आहे असे म्हणून भारताच्या बरोबर साऱ्या जगाला आपण ती परिचित करूया. आपण सर्वांनी पुनश्च एकदा Buddha BroadCast यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे आपण श्रवण केलं आहे, याच्यावरती आपणही विचार करा. आपल्या भागात, आपल्या परिसरात आणि आपल्या क्षेत्रात एखादी केव्ज असेल तर नक्की कमेंट्समध्ये आम्हा आम्हाला सूचित करा. आमची टीम, Buddha BroadCast यूट्यूब चॅनलची टीम तिथे येऊन भेट देऊन तिथल्या अवशेषाबद्दल संशोधनात्मक अभ्यास करून पुन्हा एकदा या चॅनलवरती पुराव्यासह, फोटोसह, व्हिडिओसह साऱ्या जगाला अवगत करण्याचा आपण प्रयत्न करूया. आजच्या एपिसोडमध्ये आउटलाईन ऑफ the subject ज्याला आपण म्हणूया की विश्वभरासाठी भारतभूमी एक विश्वभराची बुद्धभूमी कशी आहे या विषयावरती आपण बौद्ध तत्वज्ञानाला घेऊन पुढील चर्चा आपण करणार आहोत. आपण पुनश्च एकदा या तत्वज्ञान रूपी Buddha BroadCast यूट्यूब चॅनलच्या प्रयासास आपण लोकांपर्यंत नेऊन पोहोचवा. अनुयायी म्हणून या तत्वज्ञानाला प्रकाशित करणारा तुमचं तुम्ही एक भाग असं म्हणून आपणही स्वतः जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, या सेगमेंटला लोकांपर्यंत पोहोचवाल, ज्या माध्यमातून पोहोचवता येईल त्या माध्यमातून पोहोचवा आणि Buddha BroadCast यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सबस्क्राईब करून आपण आपल्या लोकांना या चॅनलच्या माध्यमात सुद्धा परिचित कराल ही मी अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा भारत देश हा विश्वभरासाठी बुद्धभूमी कसा आहे याच्यावरती भविष्यात आपण चर्चा करू. सर्वांच्या प्रती अनंत मंगलमैत्री, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, अनंत पुण्यलाभ होऊ दे. सर्वांच्या प्रती मंगलमैत्री. साधू साधू साधू.